एकच एकच मिनिट, एकच मिनिट.
सिनेमा उभा करत असताना
सुरुवात
दादा एकच मिनिट.
सिनेमाची अ, नेमकी संकल्पना कुठून आली?
ही आजोबा मी जसं म्हणालो की कुठलीही गोष्ट कुठलाही लेखक लिहित असतो तर तो आजूबाजूचे त्याचं जे काही निरीक्षण असतं, जे बघणं असतं, त्या बघण्यातनं त्या गोष्टी तयार होत असतात. आणि माझ्या हे बघण्यातनं, अनुभवण्यातनं ह्या गोष्टी आलेल्या आहेत. आणि फक्त हे एकाच नाहीये, म्हणजे आपल्या फिल्मची टॅगलाईन आहे की एकाच नाही तर अख्ख्या जगाची लव्ह स्टोरी आहे. तर ही सगळ्यांची कनेक्शन आहे, सगळ्यांशी कनेक्ट होणारी गोष्ट आहे. त्यामुळं ते सगळ्यांकडनंच असं मला वाटतं की जरा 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 घेतलेलं आहे आणि त्याचा एक गोळा तयार होऊन ती ही फिल्म तयार झालेली आहे.
किती दिवस फिल्म उभा करण्यासाठी अ, कालावधी गेला, काय याच्या पाठीमागचं जे कष्ट होतं?
ही कष्ट तर आहेच, सिनेमाला खूप कष्ट आहे खरं तर. आणि आपल्या शेटफळ्यात किंवा आटपाड्यात आटपाडी शूट झाले किंवा जिथं जिथं ही फिल्म शूट झाली तिथल्या लोकांना माहीत आहे की ह्याचं किती कष्ट आहे. उन्हा उन्हातानाचं, पावसा वाऱ्याचं, ते न थांबता आम्हाला हे शूट करावं लागतं. आणि कथेचं म्हणाल तर दोन हजार अठराला मी ही मला आलेला थॉट आहे. अठरापासून मी दोन हजार बावीसपर्यंत मी त्याचं लिखाण करत होतो आणि जवळजवळ पाच एक वर्ष मी लिखाण करत होतो. आणि मग लिखाण झाल्यानंतर परत आता सव्वीस पर्यंत त्याचं मेकिंग पर्यंतचा प्रवास आहे. म्हणजे अठरा ते सव्वीस असा हा प्रवास आहे या फिल्मचा कालावधी.
अ, सिनेमासाठी लागणाऱ्या इक्विपमेंट्स आहेत, म्हणजे लाईटमन, कॅमेरामन, त्यात पण कॅमेराची क्वालिटी आणि लोकेशन हंटिंग, या सगळ्या गोष्टी अ, सोप्या होत्या की त्या अवघड होत गेल्या?
काही अडचण नाही, काय होतं, सगळ्यात अवघड गोष्ट आहे तर एखादी कथा असणं आणि ती कथा कुणीतरी निर्मित करावी लागते. म्हणजे नुसती कथा असून नाही तर निर्माता शोधणं, निर्माता मिळवणं हा खरं तर सगळ्यात मोठा टास्क आहे. आणि त्याच्यानंतर सिनेमा प्रदर्शित करणं, तर ह्या तीन टास्क आहेत. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, कॅमेरा निवडणं किंवा लोकेशन हंटिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टी एक वेळ प्रोसेसमध्ये आपण आलो किंवा त्याचे त्याचे हेड असतात, त्याचे त्याची माणसं असतात, मग त्यांच्या थ्रू हे सगळं टीम होते आणि मग ते थोडंसं सोपं होतं. म्हणजे ती खूप जास्त अडचणीची गोष्ट नाहीये खरं तर.
काय अडचणी आल्या काय?
अडचणी खरं तर आता ती गमतीचा भाग म्हणून सांगतो. विजय सरांचं आमचं बोलणं व्हायचं की शूटिंग पावसाळ्यात घ्यायचं का नाही घ्यायचं. मग त्यांचं म्हणणं होतं की इकडं पाऊस जरा माघार, म्हणजे पाठीमागे जाताना जो पाऊस असतो ना, काय म्हणतात, परतीचा पाऊस, परतीच्या पावसात फक्त पाऊस इकडे पडतो, जास्त पाऊस नसतो. मग आम्ही परतीचा पाऊस याच्या अगोदर शूट करायचं ठरवलं आणि पाऊस शूट ज्या दिवशी आम्ही करायला चालू केलं त्या दिवसापासून जे पाऊस चालू झाला की रोज पाऊस थांबलाच नाही. माणसं म्हणायला लागली, म्हातारे माणसं, चाळीस वर्षात आम्ही असला पाऊस बघितला नाही, असला पाऊस आता चालू झाला. तर खरं तर ती आनंदाची पण गोष्ट आहे की भागात पाऊस पडला, पण गमतीचा भाग की ते आम्हाला अडचण पण होत होती पावसाची. बाकी मग तसं काही नाही. माणसांचं खूप सहकार्य, म्हणजे आटपाडी या माणसांचं, शेटफळ्यातल्या सगळ्या माणसांचं, नागरिकांचं, सगळ्या म्हणजे स्त्रिया, महिला, मुलं सगळीच आले त्याच्यामध्ये. या सगळ्यांचं खूप सहकार्य झालं. त्याच्याशिवाय हा सिनेमा घडू शकला नसता. विजय देवकर सरांशिवाय हा सिनेमा होऊ शकला नसता. त्यामुळं मी कृतज्ञ आहे, त्या सगळ्यांचा आभारी आहे.
अ, प्रत्येक निर्माता दिग्दर्शकाचा अ, दिग्दर्शकाचं एक स्वप्न असतं एक आपल्याला चांगला बॅनर मिळावा. झी स्टुडिओ सारखा तुम्हाला बॅनर मिळाला, तिथपर्यंत पोहोचण्याची स्टोरी काय होती?
अ, खरं तर अ, खूप अ, कठीण आहे की झी स्टुडिओ सारखा एवढा मोठा बॅनर आपल्यासोबत येणं अ, आणि ह्या सगळ्यासाठी खरंच आमचे जे निर्माते आहेत संजय झनकर सर आणि गौरी झनकर मॅम, अ, त्यांचे आभार मानले पाहिजेत की सिनेमा कुठलाही निर्माता सिनेमा पूर्ण करतो, म्हणजे ते अ, खूप मोठी गोष्ट नाहीये, पण तो पूर्ण झाल्यानंतर तो प्रदर्शित करण्यासाठी जी माणसं लागतात ती शोधणं थोडंसं अवघड असतं आणि ते आमच्या निर्मात्यांनी ते खूप अ, चांगल्या पद्धतीनं ते पूर्ण केलं. त्यामुळे हे सगळं क्रेडिट त्यांचं आहे.